नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आंब्याच्या बागेमध्ये आलेलो असताना आपल्याला बरेच काही हे असे वाळलेले झाडं बऱ्यापैकी दिसले आपल्याला. तर ह्याचं सगळ्यात पहिल्यांदा जे मुख्य कारण आहे की ह्या झाडाला खाली बुडाला खोडकिडा आहे. म्हणजे जो खोडकिडा आहे तो खोडकिडा मधात त्यानं खोड पोखरल्यामुळं वरती पानाला अन्नद्रव्य मिळाले नाही किंवा हे नाही, त्याच्यामुळे हे झाड असं वरतून वरतून वाळत चाललेलं आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचे किंवा जर आपल्या बागेमध्ये अशी काही एखादी फांदी वगैरे जर आपल्याला दिसत असेल तर ती फांदी सर्वप्रथम आपल्याला काय करायची, त्याच्या बुडाला किंवा एका कोणत्या जॉईंटला होल आहे का किंवा खोडकिडा आहे का हे आपल्याला पाहायचं आहे. जर खोडकिडा असेल तर त्या बारीक बोळ असेल तर त्याच्यामध्ये कोणतंही क्लोरोपायरिफॉस किंवा एक साधं इन्सेक्टिसाईड आपल्याला इंजेक्शनाच्या सहाय्यानं सोडायचं आहे आणि ते सोडून त्याला चिखलाने किंवा शेणाने आपल्याला बंद करायचं, जेणेकरून तो खोडकिडा मरून जाईल. सोबतच आपल्याला काय आहे की त्याच्या बाजूला त्या खोडकिडाच्या प्रादुर्भावामुळं बरेच किंवा फायटोप्थोरा किंवा कोलारॉट बुरशी वगैरेचा प्रादुर्भाव कधी कधी आपल्याला दिसून येतो. त्यासाठी एक फंगीसाईड असेल, साप किंवा ब्ल्यू कॉपर वगैरे याची आपल्याला एक आळवणी आपल्याला करून घ्यायची आहे, जेणेकरून हा आपल्याला बाकीच्या बागेमध्ये आपल्याला हा जो प्रादुर्भाव पसरणार नाही. तर याच्या आंब्याच्या अधिक आपल्याला माहितीसाठी किंवा यासाठी आपल्या कृषी विज्ञान केंद्राला आपण संपर्क करू शकता किंवा आम्हाला खाली कॉमेंट्समध्ये आपले प्रश्न तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.